हॅलो. आज या ठिकाणी सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती या प्रख्यात संस्थेला भेट देण्यासाठी आणि शुभेच्छा द्यायसाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. आज बारामती तालुक्यातील कर्मचाऱ्यांची सभा बारामती पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आयोजण्यात आलेली होती. ती सभा आटोपून काल आपल्या संस्थेचे प्रमुख उपमुख साहेब यांचं काल माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की साहेब, तुम्ही बारामतीला कधी येणार आहात? तर मी त्यांना म्हटलं की उद्याच बारामतीला आमची सभा आहे आणि त्या सभेसाठी मी येणार आहे. तर त्यांनी या ठिकाणी ते सूत्रसंचलन करणारे जे आहेत Sandip Prabhale सर यांनी फोनवर संवाद साधला. आम्ही काल पुण्यामध्ये होतो आणि त्या अनुषंगाने अडीच तीनच्या सुमारास या आपल्या अकॅडमीला भेट द्यायची चर्चा आमची झाली आणि त्यानुसार सभेतला कार्यक्रम आटोपून आम्ही या ठिकाणी आलो. आल्याबरोबर आम्हाला तात्यांची भेट झाली, उमेश सरांचे वडील यांची आमची भेट झाली आणि त्या भेटीच्या माध्यमातून येतानाच प्रवेश करताना त्यांनी आम्हाला जेवण वगैरे दिलं, चांगला पाहुणचार केला आणि Sandip Prabhale सर आणि गवळी सर यांच्या माध्यमातून या संस्थेचं जे काही कामकाज चालू आहे याबाबतची संपूर्ण माहिती दिली. आणि ही संस्था चालवत असताना गेली अठरा वर्ष हे काम चालू आहे आणि या अठरा वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या दोनशे त्रेसष्ट तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून आता प्रभाळे सरांनी सांगितल्याप्रमाणे सुमारे दहा हजार विद्यार्थी विद्यार्थिनी तयार झालेले आहेत. ही फार मोठी मोलाची कामगिरी या संस्थेमार्फत होत आहे. आत्ता मी तिथं भोजनगृहामध्ये भोजन करत असताना बरेच पालक येत होते, आमच्या मुलांना प्रवेश पाहिजे, आमच्या मुलींना प्रवेश पाहिजे. आणि अशा रीतीने ही संस्था इतकी प्रख्यात झालेली आहे महाराष्ट्रातली की या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सकारात्मक या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवलं जातं. अभ्यासिका आम्ही पाहिली, जिमची व्यायामशाळा पाहिली, हा सगळा परिसर पाहिला. हे सर्व परिसर पाहिल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातून आणलेले जे काय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे आहेत ते निश्चितच या ठिकाणी प्रगती साधतील आणि त्या प्रगतीच्या माध्यमातून आपण आपल्या भारत देशाचं, आपण आपल्या राज्याचं संरक्षणाचं कवच तुम्ही जे काय तयार करतात ही फार अभिमानाची गोष्ट आहे. आता अलीकडच्या काळामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती खूप वाढलेली आहे आणि या गुन्हेगारीच्या प्रवृत्तीच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटची भरती होणं, पोलीस डिपार्टमेंटला प्रत्यक्षामध्ये गृह खात्यामार्फत संरक्षण देणं, या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी चालू आहेत. तेव्हा अशा रीतीने ही संस्था अतिशय प्रगतीपथावर चालू आहे. प्रभाळे सरांच्या माध्यमातून, गवळी सरांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी भेट देण्याची संधी मिळालेली आहे. राज्य कर्मचारी संघाच्या बारामती शाखेचे अध्यक्ष या ठिकाणी ज्यांचा आता भावपूर्ण तुम्ही सत्कार केला असे पिंटूजी सावंत हे आमच्या बारामती तालुका कर्मचारी संघाचे अध्यक्ष आहेत. मयूर शेडगे हे आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि सचिव या पदाचं कामकाज अतिशय यशस्वीरित्या पार पडत आहेत. ते आमचे संजय दुबळे पाटील साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही या संस्थेच्या वतीने, तात्यांच्या वतीने आणि सरांच्या वतीने आमचा जो काही या ठिकाणी यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी राज्य कर्मचारी संघाच्या वतीने, पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघाच्या वतीने मी तुमचं या संस्थेचं आणि विशेषतः तुमचं.